तोंडात देऊ नका, लय हावर येते.
A few moments later.
क्या फटाफट हाथ चलाना और तू मुंह क्या देख रहा है, निकल यहाँ से.
एवढा.
अबे उससे जन्म का बदला ले
टीव्ही बंद कर मग.
ती बंद कर.
रहा है छापड़ी के.
सगळं लक्ष तिच्याकडे जाईल.
डोकं दुखत.
हा, नाही, डोकं नाही, सगळं लक्ष देत जाईल त्याच्यात.
हा.
तिकडचं काढतोय बाळा.
पेटवून आहे ना सगळं ड्रॉप टाकून दोन तीन.
हा, थोडस खाली.
शिवम गेला ना बाहेर.
बरोबर गेलं का? शिव बरोबर का?
त्याला टीका विका लाव ना तोपर्यंत.
तो पण त्याला
तोपर्यंत केक बिक कट करू येते पोरं.
नाही ग, पहिलं ओवाळायचं.
पोरांना येऊ दे की, ववाळ की त्याला.
ओवाळायचं पहिला पहिले.
असं उभा राहा.
पहिला असा फोटो काढून घे ग दीदी, असा पहिले केकचा, त्याच्यात पहिले फोटो काढून घे असा.
हात थांब, त्याला लगेच थोडं उतावळा येतो.
थांब, कापू नको, कापशील.
उसका खून मत कर देना, उसको प्यार से कट करना, ठीक है?
ओ बिचारा आहे.
बिचारा नको. ते सांगून ठेवते ना बाई, लय खतरनाक पोर आहे दुनियाच्या इकडे.
ते कधीच आहे ना.
हो, माझं
ते पोर नवीन
लहान पोरांच्या बर्थडे मध्ये लहानच व्हायचं.
लहान पोरांच्या मध्ये लहान व्हायचं.
हे काढावं लागतं ना.
हा, दिदाला दिदाला छान.
त्याला रबर आहे ना.
हा, काढते.
बरोबर आहे ना?
हा, त्याला रबर आहे.
दिदा ग, किती सुंदर दिसती ग. ए, दिदाचा फोटो काढ, दिदाचा फोटो काढ. ई, फुग घ्या असं. नाही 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 नाही.
थांबा कार्तिक.
Happy birthday.
ते बघ, काढते रे. हँड. हा, थांब. असं. ए, दिदाचा फोटो काढ दिदा.
थोडीशी साखर मी म्हटलं त्याला मिठाई घेऊन ये म्हणून.
इथं फोटो आहे दिदाचा फोटो. हा हा, ये, ओम सर अशी अशी इकडून ये, अशी समोरून काढ. दिदा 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 दिदा, दिदी पाय, दिदी पाय, दीदी पाय, दीदी. हा, त्याला, हा, त्याला, हा. हा. नाही, ओम नाच नाच नाच.
अरे अरे.
ढमलम डबलम ढमलम डबलम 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 डबलम.
जय देवी मंगळा गौरी कर कर. जय देवी मंगळा गौरी. तुला माहित नाचून ते तुला गाणं लावून दिलं ना.
नाचते का?
हो.
छान क्वीट दिसते. तुला किती छान घातला ना.
हा, ते लई क्यूट आहे. आता आता कर गाणं लावते तर तुम्हाला थोडं वाटणार. चल नाच कर. आरती कर.
नाच नाच नाच.
हळूहळू.
चल चल, दादाचा बर्थडे. तुमचा काय चाललंय? हा, दादाचा बर्थडे. एकदम तुला व्हिडिओ काढायचे ना?
मोबाईल.
हा, करा तुम्ही. मधलं मध्ये करते दादाला. ये ताई.
ते कुंकू लागलं तेवढं.
सगळ्या केक मी खाणार आहे आधी सांगून देते.
हा, आमच्या पण आहे.
आणि जर काही एक जरी तुकडा तू घेतला मग पाय.
हा.
मावशीला खडूस आहे का बाबा? मावशीला खडूस आहे. तू साधारण खायची केक आमच्यासाठी. हे काय असं चाकू काय धमकी देते मला?
थांबा. काय अगं केव्हा असं करतोय तो तर तुझी वाहून घे.
तू ते हातात चाकू धरलाय कसा तरी मला हे कसं देतं. काय झालं? चाकू ना?
नाही, बस करणार.
दिदे बापाला करू नको.
का हसत आहे तिथे?
कोण आहे?
झाला का?
बस झालं, बस झालं. ठेव. ते ठेव ना ते खाली.
झालं. ते देवा बशी.
द्या.
राह, मेणबत्ती द्यायची तुला. घे हॅपी बर्थडे करू.
केकचा पुढं फोटो व्हिडिओ काढ ना पहिला पहिला केकचा.
लागली लागली का?
असं
मावशीला घेतो का तुझं जवळ? मावशीला घे, त्या मावशीला, या मावशीला घे जवळ.
नाही, पहिले त्याचा काढतो पहिले.
अरे.
नाही, पहिले त्याचा काढ असं.
ए, आर्याला घे, आर्याला.
हा, आर्या.
आणि आर्याला म्हणत असं चिवड ते हातानेच काम. जा पोरांना तुम्ही जा, ओमन तुम्ही जा. त्या तिला नको बाई, काय पोराचं नुकसान करीत.
फुकायचा त्याला, फुकायचा, मार फुक जरा.
जोरात.
Happy
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kartik. Happy birthday to you.
झालं झालं वर्षाचा.
आता यो छोटा दादा.
झालं,
हा हा, झालं झालं, संपला. हा, झालं.
मम्मी मम्मी मम्मीला मम्मीला.
मम्मीला चाल, मम्मीला चाल. अच्छा.
थांब.
मावशीला चालला.
मावशीला.
ती एक मावशी तर लांबच राहिली.
2 मिनिटाचं काम आहे, पण केवढा तामझाम.
हॅपी बर्थडे.
हे फोटो काढ ना.
ए, आणा इकडं तिला.
फोटो काढ. काढा.
स्क्रीनशॉट मारायचं, त्याच्यावर कॉपी करून घ्यायचं. आता कोण बाकी आहे?
काका.
हा, काका.
थांब.
झाला पण आता येऊ राहिले.
या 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 पोरांनो, या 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 मध्ये या, मध्ये या.
इकडे बघा. आता ते तोडला.
हा. माहिती, एकदा परत तुम्ही या हो ताई.
अरे.
तुम्ही हा परत एकदा या. हा, परत एकदा केक तोंडात द्यायला का लय हळद येते. दादा
ते केक कापायला कसं तरी वाटतंय ते. खाऊ नको हा.
हा,
फक्त आकार.
हा. हा.
इकडे ते येईना.
हा, तिथं पण आहे. पण ते तुम्ही समोर ठेवायला लागेल.
ते ते इकडं आपल्याला इकडं नाही नाही, इकडं असं पूर्ण व्हिडिओ काढायचा होता.
कोण आहे आता? कोण बाकी आहे? पोरांना द्या वाटून.
हा ताई, त्या मोबाईल असं कॅप्चर करून दे ना, मला व्हिडिओ पाठवते व्हॉट्सअपला.
तुझं याच्यात पाठवून.
हा, थोड्या वेळात मम्मी एकटी नाही राहू शकत का?
हो.
काय काय बरे काय म्हणतात पण एक एक फुगा सगळ्यांना भेट. तुला 2 मिनिटं
राहू दे.
राहू दे, राहू दे, काय
नको नको.
राहू दे.
घे बाळ.
ये मेरी टोपी है. ऑक्टोबरच्या बर्थडेला, ऑक्टोबरच्या बर्थडेला यायचं. ऑक्टोबर 24 नाही, हा, पाचवीला.
कितीला? पाचवीला आहे का?
आता सहावीला चाललो, सुट्ट्या लागल्या सहावी.
तू घेतो. घे घे.
सहावीला का?
मध्ये यायला.
चालेल.
चला, गाणं लावू. आता कुठला असता ही राशी निघलाय ना टोक कुठला असता बघ.
आता ते तोंड.
हा.
झालं झालं.
मावशी, एकदा परत तुम्ही या हो ताई.
अरे.
तुम्ही हा परत एकदा या. हा, परत एकदा केक तोंडात देऊ नका, लय हावर येते. <laughs> दादा वाढणार कारण आहे ना ते.
ते केक बी कापायला कसं तरी वाटतंय ते.
हा.
खाऊ नको हा? चल.
आ आ कर.
टाक.
हा हा, आलं.
रडू येईना.
हा, तिथं पण आहे. पण ते तुम्ही समोर ठेवायला लावत होते.
ते ते इकडं आपल्याला इकडं नाही नाही, इकडं असं पूर्ण व्हिडिओ काढायचा होता त्या मोबाईलला.
कोण आहे आता? कोण बाकी आहे?
त्या मोबाईल असं.
पोरांना द्या वाटून ते.
हा ताई, त्या मोबाईल असं कॅप्चर करून घे नाही सगळं मला.
काय?